त्या अलीकडे तिकडे मला या ठिकाणी बोलायचे आहेत गेल्या वर्षभरामध्ये ज्यांनी ज्यांनी कारण हा गुन्हा दाखल होत असताना मी नव्हतो मी बारा म्हणजे नऊ नौ, नऊला घटना घडली होती बाराला आलो होतो अगोदर इथे मनोजदा होते गुन्हा दाखल करायच्या वेळेस आणि सभागृहामध्ये ज्या चारच्या चार, चार मागण्या मी मागणी केली होती मला वाटतं सोळा डिसेंबरला त्या ठिकाणी मी बोललेलो होतो आणि ज्या चार मागण्या मी मागितल्या होत्या त्या चारच्या चार, चार मागण्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मंजूर केल्या आणि याच्यामध्ये फक्त तीनशे दोन नव्हे तर मोकासारखे गंभीर गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी ॲड करून घेतले म्हणून गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार माने या तपाशी अधिकारी माननीय तेली साहेब आणि गुजर साहेब आणि सरकारी अभियोक्ता म्हणून माननीय आदरणीय निकम साहेब यांनी खूप पर, चांगल्या प्रकारचं सहकार्य केले त्यांना सात कोले साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि आता आमचा जो धनंजय धनन्जाए, आणि धनंजयचं कुटुंब आणि हे गाव मासा जो हे एवढ्या ताफतीनं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवरती हे लढा देत आहेत ही कमाल आहे धनंजयची त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची आणि आम्ही शंभर टक्के आम्हाला या ठिकाणी गृह विभागाने चांगलं सहकार्य केलं आहे निकम साहेबांनी मध्ये तर निकम साहेबांची खासदारपदी निवड झाल्याच्यानंतर काही लोकांनी या ठिकाणी शुष्कारा सुद्धा टाकला होता आणि आता यांना संतोष देशमुखांची केस लढवता येईल का इथपर्यंत त्या ठिकाणची यांची चर्चा होती परंतु कायद्यानं त्यांना परवानगी त्या ठिकाणी आहे सुदैवानं आता चार्ज फ्रेमपर्यंत म्हणजे कालच मी मी नाही मी माहिती घेतली आणि धनंजयचं स्टेटमेंट सुद्धा त्या ठिकाणी पाहिलं अजूनही एक आरोपी जो फरार आहे तो पकडला जावा आणि हे जे सगळे लोक आहेत आतमधले हे सगळेच्या सगळे त्याच्यामध्ये गुन्हेगार आहेत एक ते शेवटपर्यंत आणि याच्यामध्ये तीन तीन कलम लागल्याच्यामुळं आणि अतिशय योग्य तपास झाल्यामुळं या लोकांची सुटकाही होणार नाही यांना माफीनामाही मिळणार नाही आणि हे लोक लवकरात लवकर फाशी कसे जातील यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी धनंजयच्या माध्यमातून करत राहा ना तुम्ही सांगितलं सरकारचे सरकार तुम्ही आभार मानले मात्र एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आमची चर्चेत तीन नाही एक आरोपी अटक नाही माही एक एक महिन्यात आहे का एक आहे का अरे एक नाही चार्ज फ्रेम करणं हे सर्वस्वी माननीय कोर्टाच्या हातामध्ये असतं चार्ज फ्रेम करणं आणि दुसरं सीट हा शब्द चार्ज आणि चार सीट याच्यामधला चा फरक आहे हा क्रूरतेचा कळ झालेला जो घटना आहे या घटनेची चार सीट जे आहे नव्वद दिवसाच्या आत दाखल केलेली आहे सरकारने त्याच्यामुळं सरकारचं या बाबतीत आणि गृहमंत्र्यांचं राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं पूर्ण सहकार्य मलाही आहे आणि मान देशमुख कुटुंबियांना इथून पुढे जी लढाई आहे ते शंभर शंभर वकिलांची फौज आणतायत किती धनंजय शंभर ना शंभर पस्तीस किती वकिलांची फौज आणतात मोठ्या प्रमाणावर वकिलांची फौज आणतायत परंतु दोन दोन तास जरी समोरच्या बाजूच्या लोक म्हणजे वकील बोलले तर वीस ते बावीस मिनिटाच माननीय निकम साहेब बोललं कि ते सगळं या ठिकाणी संपत दादा एकच प्रश्न असा आहे यांना की स्वतः म्हणून दादा सांगतायत की सरकार फसवत आहे तपास व्यवस्थित झालेलं नाही तेव्हा समाधानी आहे आणि तुम्ही सरकारचं स्वागत सरकार करताय हे बघा मी त्याबद्दल दादा काय म्हणाले याच्याबद्दल मी उत्तर देणं उचित होणार नाही परंतु याच्यामधला जे आहे तो तपास नव्वद दिवसामध्ये दादांची मागणी वेगळी आहे ती त्यांनी स्टेजवरती झाकून लपून ठेवलेली नाही त्यांनी मागणी केलेली आहे आता इतका क्रूरतेचा कळस केलेली घटना अतिशय चुकीच्या पद्धतीने वागलेले लोक ज्यांच्या आदेशावरती हा संपूर्णपणे खून झालेला आहे जे आम्हाला आडवे येतात त्यांना अडव करा म्हणणारांची बाजू आणि जेलमध्ये घेणारांची गेलेल्यांची तुम्हाला जर आठवण येत असेल तर मग त्या बाबतीमध्ये मनोज दादा बोलले म्हणून त्याच्यात काही वावग नाही वाईट नाही म्हणजे धनंजय मुंडे हे बघा त्या तपासामध्ये तशा प्रकारचं काही आढळलं तर मी तसं आज या ठिकाणी म्हणणार नाही ती दादांची मागणी आहे परंतु त्यांनी इतक्या क्रूर हत्येच ज्यांनी घटू घडून आणलेली आहे ज्यांनी केलेली आहे ज्याच्या आदेशावर केलेली त्याची आठवण येते म्हणणे तुमच्या राजकीय स्वार्थासाठी नेमक्या कशासाठी करताय कदाचित त्यांना मानणारे काही त्यांचे सहकार्य असतील ते यांच्याबरोबर प्रचाराला फिरत नसतील म्हणून त्यांना आठवण आली असेल एक माझ्या वतीने शेवटचा प्रश्न विचारतो की दादांचं असं म्हणणं की गृहमंत्र्यांना भेटण्याची त्यांची तयारी आहे ते मी ठीक आहे ना मी तर माननीय आणि मुख्यमंत्र्यांकडच्या सगळ्याच बाबी मध्ये मी मध्यस्थी केलेली आहे ते जर म्हणाले तर शंभर टक्के त्यांची काहीही मागणी असो त्यांचं मत काही असो ते जर म्हणाले ते आज संपूर्ण या महाराष्ट्रामधलं एक प्रमुख व्यक्तिमत्व आहे ते जर म्हणाले तर मुख्यमंत्री नाही म्हणणार नाही त्यांच्या मानण्यावर इतरांना सुद्धा वेळे वगैरे मुख्यमंत्री देतात त्याच्यामुळं त्यांना भेटीची काही अडचणी येईल असं मला वाटतं ते स्वतः मी निश्चित मध्यस्थी करेल ना मी बोलेल सी एम साहेबांशी त्या बाबतीमध्ये बोलेल परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आमचं वेळोवेळी ऐकलेलं आहे आम्ही देशमुख कुटुंबीय भेटायला गेलो त्यावेळेस ऐकलेलं आहे आणि याच्यामध्ये अनेक डाव खेळले जात आहेत वेगवेगळ्या याच्यामधले जे प्रत्यक्षदर्शी आहेत जे साक्षीदार आहेत त्यांच्यावरती दबाव आणणं त्यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या वेग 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 कृपत्या लढवणं आणि त्या बाबतीत सुद्धा मुख्यमंत्री महोदय आम्हाला सहकार्य कर। आज एक वर्ष वर्ष प्रकरणाला हे की आंधळे आद्यापर्यंत आटत नाही पोलिस कसा कर तपास करत हे बघा तो कृष्णा आंधळे जो आहे तो यापूर्वीच्या सुद्धा काही प्रकरणामध्ये म्हणजे या केजमधल्या आणि इतर बाबतीमध्ये सुद्धा एक तो जो आरोपी आहे तो सापडलेला नाही त्याला त्याच्या घराचं काही घेणं देणं नाही कोणाचंही काही घेणं देणं नाही आणि अशा प्रकरणामध्ये एखादा आता कदाचित ते या राज्यातून बाहेर जाऊन किंवा अनेक लांब जाऊन कुठंतरी वेगळा व्यवसाय करणं रूप बदलणं अशा पद्धतीच्या कृपत्या आ, हे आरोपी लढवत असतात त्यापैकी एक कृप ते लढवले असेल परंतु तो फरार असला म्हणून त्याचा केसवरती काहीही परिणाम होणार नाही चार्ज फ्रेम जे एक ते सर्व हे जे आरोपी आहेत संतोष अण्णांना इतक्या क्रूर पद्धतीने मारणारे हे सर्वच्या सर्व त्या ठिकाणी फाशीवरतीच जातील धनंजय मुंडे काल भाषणात